विरोधी पक्षनेते रागवेपर्यंत वाट बघू नका.
खरं म्हणजे आम्ही स्वतःला मी तसं भाग्यशाली समजतो की एका चांगल्या अल्प सूचनेच्या संदर्भाने या ठिकाणी आम्हाला एक चांगलं भाष्य करता येते.
याच्यात आता किती असं नका करू आता, चला. हां, उत्तर ऐकून मग बोला, वाटलं तर देते एखादं उत्तर होऊ द्या आधी.
सन्माननीय प्रवीण दरेकर
हां भंडारी, उत्तर होऊ दे ना, उत्तरानंतर मी देते एक दोन लोकांना संधी.
यांना मी विद्यार्थी दशेपासून आम्ही एकत्र आहोत, आम्ही पाहतोय एखाद्या विषयाबद्दलचा त्यांचा जिव्हाळा, त्या विषयामध्ये हात घातल्यानंतर तो कसा यशस्वी करावा याची एक जर या संदर्भाने त्यांची एक वेगळी महती आहे.
उत्तरानंतर पण संधी देता येईल मला, त्यांच्या उत्तरानंतर पण एक दोन लोकांना संधी देता येईल, 97 असल्यामुळे. हे राईट टू रिप्लाय नाही. आता यांचं उत्तर तर नीट ऐकून घ्या ना आधी.
अगदी त्यांच्या संपूर्ण पराक्रमाचा इतिहास सांगायला गेलो तर वेळ कमी पडेल, परंतु मुंबईकरांच्या अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय आहे घर बांधणी.
उत्तराला नंतर तुम्ही प्रश्न एक दोन लोक विचारू शकता, ते आम्ही परवानगी देतो.
आणि विशेष करून आम्ही ज्या विभागामध्ये राहतो, मग अगदी मध्य मुंबईमध्ये हा विषय तर एकदम ऐरणीवरचा विषय आहे.
राईट टू रिप्लाय नाही पण असं आहे.
आज ही अशी अवस्था आहे मध्य मुंबईमध्ये की 20-20 वर्ष, 18-18, 20-22 वर्ष एकेका बिल्डरने त्या ठिकाणी प्रोजेक्ट घेऊन पूर्ण केलेलं नाहीत. आज ज्यावेळेला सेल्फ डेव्हलपमेंटचा विषय येतो त्यावेळेला सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून पण काही उदाहरणं देता येतील की NGOच्या माध्यमातून काही लोकांनी साथ सहकार्य केलं, परंतु तेही प्रोजेक्ट आज या ठिकाणी अर्धवट राहिलेले आहेत. काही राजकारणी काही माजी लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन त्यांनी सुद्धा हे सगळे प्रयत्न केले होते, परंतु हे सगळे अर्धवट राहिलेले. आजही ही मंडळी लोकांमध्ये जातात आणि सेल्फ डेव्हलपमेंटबद्दल बोलत असतात, परंतु लोकांचा आता त्या सगळ्या गोष्टीमध्ये विश्वास नाही, कारण त्याच्यातला अनुभवच खराब आलेला आहे. परंतु सुदैवाने प्रवीण दरेकर यांनी या अहवालाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत.
हळू बोला.
पूर्ण आम्हाला अहवाल वाचता आलेला नाही, परंतु ज्यांनी वाचलंय त्यांच्याकडे चर्चा केल्यानंतर ह्या गोष्टी स्पष्ट होत आहेत की प्रवीण दरेकर यांनी शासनाला दिलेला अहवाल याला एक कुठेतरी कायद्याचा आधार आहे, त्याला शासनाचा आशीर्वाद आहे आणि एक अभ्यासपूर्ण ज्याला आर्थिक ज्याच्यामध्ये आर्थिक याची आश्वासकता आहे, कुठेही भविष्यामध्ये आर्थिक तंगी होईल किंवा आर्थिक कारणाने हा प्रोजेक्ट रखडेल असं नाही. आणि विशेष करून अलीकडच्या काळामध्ये आमच्या म्हणजे एखाद्या प्रोजेक्टमध्ये एखादा बिल्डर येतो आणि फार मोठी मेहरबानी केल्यासारखं सांगतो की तुमचं 150 फुटाचं घर आहे, 100 फुटाचं घर आहे, मी तुम्हाला 400 देईन, जसं काय आमच्यावर मेहरबानी करतो.
निरंजन डावखरेजी, जागेवर बसा एका जागी, इकडे तिकडे फिरू नका.
परंतु ज्यावेळेला 1400ची आता फिगर आम्ही ज्यावेळेला लोकांना सांगू, 1400चा आकडा सांगू, तेही मोफत आणि सेल्फ डेव्हलपमेंट त्याच्या माध्यमातून येणाऱ्या इतर सगळ्या या सगळ्या फॅसिलिटी, या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर लोक निश्चितच या ठिकाणी या सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवतील. कारण अलीकडच्या काळामध्ये बिल्डरला लोक त्रस्त झालेली आहेत. बिल्डर प्रचंड नफा कमवत असतो, परंतु एक उदाहरण देतो, मी आता नाव घेत नाही त्या प्रोजेक्टचं. त्या प्रोजेक्टमध्ये बिल्डरने लोकांकडून मोफत घरांसाठी GST पण घेतला. लक्षात ठेवा, GST म्हणजे एवढी फसवणूक आहे. आमच्यासारख्याला कळते की मोफत घर आहे, तिथे शासनाचा GST नाही. उलट मला GSTच्या कमिशनरने एक पत्र दिलं आहे की मोफत घरांसाठी आम्ही त्या ठिकाणी GST आकारला जात नाही, पण काही ठिकाणी बिल्डरने लोकांकडून GST वसूल केले. या सगळ्याचे पुरावे आम्ही जमवतो आणि हळूहळू या सभागृहामध्ये ते ठेवू निश्चित. परंतु अशा तऱ्हेने फसवणूक करत असतात. आम्ही मेहरबानी करतोय तुम्हाला,
तुम्ही आता काय माहिती आहे, हेतू सगळ्यांना मान्य आहे ना, तर तुम्ही उत्तर ऐकायचं पेशन्स ठेवा ना.
आम्ही तुम्हाला 1 कोटी 1.25 कोटी सगळ्या मिळून कॉर्पस देतो, म्हणजे फार मोठी मेहरबानी करतो.
अशी वेगवेगळी उदाहरणं तर खूप गंभीर आहेत, ती प्रश्नच नाही आहे.
अशा तऱ्हेने कुठेतरी बिल्डर आमची फसवणूक करत असताना प्रवीण दरेकर यांच्या माध्यमातून हा जो अहवाल आलाय हा भविष्यात शासन मान्य होणार आहे, त्याला शासनाची मान्यता मिळणार आहे. आणि त्यामुळे शासनाने या सगळ्या बाबतीत जी काही सकारात्मकता दाखवलेली आहे त्याच्यामध्ये त्यांची जी गती आहे ती गती अशी ठेवून लवकरात लवकर हा अहवाल स्वीकारावा आणि लोकांना या योजनेचा जास्तीत जास्त फायदा द्यावा. आमच्यासारखे सामाजिक किंवा राजकीय कार्यकर्ते निश्चितच आपल्या खांद्याला खांदा लावून याच्यामध्ये काम करतील आणि लोकांना सहकार्य करतील. धन्यवाद.
तर सचिन भोईर.